Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मराठी चित्रपटसृष्टीत अभिनेते मकरंद अनासपुरे यांचा चित्रपट प्रदर्शित झाला होता. या चित्रपटात मुकुंद म्हणजेच मकरंद अनासपुरे यांची विहीर चोरीला गेली होती, असा आरोप अनासपुरे यांनी चित्रपटात केला होता. असाच काहीसा प्रत्यय एरंडोली तालुका मिरज येथील व्यंकोचीवाडी आरग रस्त्याचा आल्याचे समजते. कारण हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणते आमच्याकडे येत नाही, तर जिल्हा परिषद प्रशासन म्हणते हा रस्ता आम्ही हस्तांतरित केलेला आहे. त्यामुळे येथील सुज्ञ नागरिक श्रीकांत जाधव, ग्रामपंचायत सदस्य गोरख निकम यांनी या रस्त्यासाठी वारंवार पाठपुरावा करत आहेत. या गावातील नागरिक हा रस्ता जर सार्वजनिक बांधकाम विभागाकडे येत नसेल, जिल्हा परिषद प्रशासनाकडे येत नसेल तर आमचा रस्ता चोरीला गेला आहे असा आरोप केला आहे. तसेच हा रस्ता ठेकेदारांनी खाल्ला की अधिकाऱ्यांनी अशी चर्चा पूर्व भागात होत आहे. पाहुयात नागरिकांचे काय मत आहे.
माझं नाव श्रीकांत इसरा जाधव, उपसरपंच, माजी उपसरपंच एरंडोली. माझा वार्ड क्रमांक सहा. महसूल गावचा दर्जा मिळून आज एक पन्नास वर्षे व्यंकोजीवाडीला झाले. महसूल दर्जा मिळाल्या त्यावेळेस एकोणीसशे बहात्तर साली एरंडोली अ, तून व्यंकोजीवाडी हे महसूल गाव वेगळं झालं. झाल्यानंतर ह्या गावासाठी लागणारे रस्ते, सुखसोयी शासनाने देण्याचं काम केलं. त्याचवेळी एकोणीसशे बहात्तरला दुष्काळ पडल्यानंतर शिपूर व्यंकोचवाडी आरग शिंदेवाडी असा हा एक ग्रामीण मार्ग त्यांनी तयार केलेला होता. पण काही तांत्रिक गावामध्ये उद्योगधंदे नसल्यामुळे किंवा शेती व्यवसाय नसल्यामुळे शेती प्रगत नव्हती. त्यामुळे इथले गावातील लोक व्यवसायासाठी बाहेर होते. त्यावेळी काही शेतकऱ्यांनी रस्ता कमी जास्त केला आणि तो रस्ता पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्या ताब्यात होता. जिल्हा परिषद, पंचायत समिती यांनी खर्च त्या रस्त्यावरती केले. एकोणीसशे बहात्तर साली दुष्काळात तो रस्ता झालेला आहे. पण अलीकडली काळात जेव्हा रस्त्याची गरज शेतकऱ्यांना लागेल त्यावेळी शेतकऱ्यांनी तो रस्ता मागणीचा प्रयत्न केला. त्यावेळी पंचायत समितीनं आम्हाला उत्तर दिलं की तो रस्ता आम्ही बांधकाम खात्याकडे वर्ग केलेला आहे. बांधकाम खात्याकडे वर्ग केला तर बांधकाम खातं म्हणतोय तो आमच्या अखत्यारीत रस्ता आलेला नाही आहे. आजपर्यंत आम्ही एक पिक्चरमध्ये ऐकत होतो की विहीर चोरीला गेली, विहीर चोरीला गेली, ते पिक्चर आम्ही आवडीनं बघणार, शेतकऱ्याचं काय हाल असतंय हे. पण आज प्रत्यक्षात आम्हाला अनुभव आलेला आहे की आमचाच रस्ताच चोरीला गेलेला आहे. अधिकाऱ्यांनी खाल्ला, कॉन्ट्रॅक्टरनी खाल्ला का आणि कोणी खाल्ला, याचा शोध शासनानं घ्यावा अशी आम्ही शासनाकडे वारंवार विनंती करतोय. आज आम्हाला पंचायत समितीने पत्र दिलंय की तो रस्ता आम्ही वर्ग केलेला आहे म्हणून. एकोणीसशे शहाण्णवचं पत्र आम्हाला सापडलंय, पंचायत समितीमध्ये हा रस्ता आमच्या मालकीचा आहे म्हणून. आता त्यांनी बांधकाम खात्याकडे वर्ग केले होते, बांधकाम खाते म्हणते आमच्या अखत्यारीत येत नाही म्हणून, आणि त्यांनी सांगतात की आमचा इतर मार्ग जुळतोय, आरग शिपूर रस्त्याला मार्ग, आरग ते शिपूर रस्त्याला त्यांनी केलाय आणि तिथं मार्ग जुळतोय म्हणतात. त्यात व्यंकोचीवाडी गाव का वाचलं नाही म्हणून आमच्या काय ती ध्यानीमनी आलं नाही, असं ह्या मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांचं, क्लास वन अधिकाऱ्यांचं आम्हाला उत्तर मिळतंय. त्यामुळे आम्ही एक गोंधळात पडलोय की हा लोकशाहीचा मार्ग आहे का अधिकाऱ्यांचा रस्ता आहे, यांच्यातनं आम्हाला सुटका करावी, अन्यथा आम्हाला शेतातून बाहेर पडण्यासाठी मार्ग नाही. शाळेची मुलं, दूध, शाळे, त्यानंतर शेतीतला माल आणणं आम्हाला पूर्ण अवघड गेलेलं आहे. आणि याच्या माहितीसाठी मी आता पंचायत समिती व बांधकाम खात्याकडं आपण माहितीचा अधिकार टाकलेला आहे, त्यातून काय माहिती मिळते बघतोय, नाहीतर आम्ही चार दिवसात उपोषणाला बसण्याची तयारी करत आहे. आम्ही अमरण उपोषण करण्यासाठी तयार होणार.